रामकृष्ण हरी ध्यास अभंगाचा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्षे स्वागत करीत आहे आज आपण अनुसया मातेचा सुंदर आणि मन प्रसन्न करणारा अभंग घेऊन आलेलो आहोत त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा स्किप करू नका जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल ये। नुसयाग अनुसयाग तुझा भाव चांगला अनुसयाग अनुसयाग तुझा भाव चांगला तुझ्या देव लेवरांगला सयाग तुझा झाला अणुसयाग अणुसयाग तुझा भाव चांगला तुझांगणी तुझा तुझा देव रांगला तुझांगणी देव रांगला तुझांगणी गणे देवरांगला तुझ्या भक्तीची आळे तिने दे भक्तीची तिनी देव झाले बाळे तिनी देवाला तुग पाणा तिनी देवाला तुग पाणा पाजिला तुझ्या अंगणी देव रंगला अनुसयाग तुझा भाव चांगला अनुसयाग अनुसयाग तुझा भाव चांगला तुझ्या अंगणी देव रांगला तुझ्या अंगणी दे गारेचा ही केला भात तुझ्या भक्तीची या मात गारेचाही केला भात तिनी देवाला तिनी देवाला तुग जेऊ घातला तीन देवाला तीन देवाला तुग जेऊ घातला तुझ्या अंगणी देव रांगला अनुसयाग अणुसयाग तुझा भाव चांगला अनुसयाग अनुसयाग तुझा भाव चांगला तुझ्या अंगणी भक्ति सेवा नित्य घोडो मज देवा तुझ्या भक्तीची या सेवा नित्य घोडो मज देवा माझा पती ग माझा धनी ग आहे भाव पूर्ण चांगला माझा पती ग माझा धनी ग आहे भाव पूर्ण चांगला तुझ्यांगणी देव रांगला तुझ्यांगणी तुझ्या गणी देव रांगला अनुसयाग अनुसयाग तुझा भाव चांगला अनुसयाग अनुसयाग तुझा भाव चांगला तुझ्या गणी देव रांगला तुझ्या गणी देव रांगला तुझ्या तसेच हे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला लाईक सबस्क्राईब शेअर नक्की करा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद